पहलगाम दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर भारतीय लष्कराने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर यामुळे भारत पाकिस्तान तणाव ताजा असतानाच ज्योती मल्होत्रा या तरुणीसह सहा भारतीय नागरिकांना पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्याबद्दल गुप्तचर यंत्रणांकडून अटक करण्यात आली आहे. ट्रॅव्हल ब्लॉगर असलेली ज्योती मल्होत्रा ही एक यूट्यूब चॅनल चालवते. ज्योतीने पाकिस्तानच्या उच्च आयोगाकडून व्हिसा प्राप्त करून दोन हजार तेवीसमध्ये पाकिस्तानचा दौरा केला होता. या दौऱ्यावेळेस ती पाकिस्तानच्या I S I या गुप्तचर यंत्रणेच्या संपर्कात आली होती. ज्योतीने सोशल मीडियावरून पाकिस्तानबद्दल सकारात्मक माहिती शेअर करून भारताबाबत काही संवेदनशील माहिती तिने पाकिस्तानी एजंटला दिल्याचे समजते आहे. तिचे एका पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्याशी अनैतिक संबंध आहेत. गोपनीयता कायद्याचा भंग केल्याबद्दल ज्योती मल्होत्रा हिला हिसार पोलिसांनी अटक केली असून तिला पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे. भारत पाकिस्तान युद्धविरामानंतर पाकिस्तानला माहिती पुरवणाऱ्या भारतीयांना अटक झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.